नमस्कार, संकल्प हिंदू टाइम्स या न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुकीच्या बाबतीतली सर्वात मोठी अपडेट आता समोर आली आहे. दोन हजार सव्वीस या वर्षी होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारांची संख्या लक्षणीय ठरलेली पाहायला मिळत आहे. काल हाती आलेल्या माहितीवरून महाराष्ट्रातील बिनविरोध निवडून येणाऱ्या उमेदवारांची संख्या तब्बल सत्तर एवढी आहे. यामध्ये सगळ्यात आघाडीवर ठरला आहे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाचे यावेळी महाराष्ट्रात चव्वेचाळीस उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. त्या खालोखाल दोन नंबरचा बिनविरोधी उमेदवार निवडून येणारा पक्ष ठरला आहे शिवसेना शिंदे गट. शिवसेना शिंदे गटाचे बावीस उमेदवार महाराष्ट्राच्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये बिनविरोध निवडून आले आहेत. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत आणि इतर दोन असे एकूण सत्तर उमेदवार यावेळीच्या महाराष्ट्राच्या महानगरपालिका निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेले समोर आला. बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची डोकेदुखी संपली असली तरी जे उमेदवार आता मैदानात उतरलेले आहेत आणि उरले आहेत त्यांच्या समोर निवडणुकीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं हे आव्हान आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या प्रत्येक महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा फक्त संकल्प हिंदू टाइम्स. आमच्या या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे म्हणणे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जय श्रीराम.